नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता हिवाळा चालू झाला आहे, तर असेच एक भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. तर आज बनवूयात आपण हेल्दी असं छानसं टोमॅटोचं सूप. तर चला सुरुवात करूयात आपण, वेळ न घालवता सुरुवात करूयात. मध्ये का पाणी ठेवलं आहे गरम करायला. तर आता यात आपण असे टोमॅटो अर्धवट असे करून टाकूयात त्याच्यात, म्हणजे शिजले जातील. पूर्ण उकळी येऊन द्यायची छानपैकी. हेल्दी असं पौष्टिक असं आपल्याला सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाण्यासाठी असं हेल्दी असं सूप मस्त लागतं. आणि थंडीच्या दिवसात आवर्जून सगळ्या प्रकारचे सूप आपल्या शरीरात गेली पाहिजे. आता तसं मी एक मिरची टाकली आहे, बारीक असे कट करून टाकायचे, मध्ये दोन तुकडे करून आपण त्यातच आपला लसूण जाणार आहे थोडासा. दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत मी छोटेसे एकदम, ते पण हे टाकायचे आहेत आपल्याला. आणि दोन मिरे घेतलेत मी, फक्त दोन मिरे घ्यायचेत आपल्याला. आणि ह्याला आता आपण झाकून ठेवूयात थोड्या वेळासाठी. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत, तर आता आपण चेक करूयात. बघू शकता असं कसे टोमॅटोचे साल वगैरे असे निघाले आहे आपले. एका टोमॅटो जर निघालेलीच आहे, समजून जायचं आता हे शिजलेली आहेत आपली. एका टोमॅटोचे असे निघाले, पूर्णपणे त्याचा फ्लेवर लसणाचा, मिरचीचा आणि आपण जे मसाले घातलेले आहेत ना, मिरा आणि दालचिनी, त्याचा पूर्ण फ्लेवर याच्यामध्ये गेलेला आहे पाण्यामध्ये. तर आता आपण त्याला थंड होऊन देऊया थोड्या वेळासाठी. गॅस बंद करते मी आणि मग आपण त्याला प्युरी करून घेऊयात त्याची मिक्सरमधून. तर अशा प्रकारचे सूप आता थंडीच्या दिवसात सूप वगैरे घ्या तुम्ही, आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहेत. तर आता थोड्या वेळासाठी मी आता ह्याला थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवते. आता एक एक करून मी आता पूर्ण टोमॅटो असे काढून घेते थंड होण्यासाठी. आपल्याला याची प्युरी करून घ्यायची आहे. पूर्णपणे असे उकडले गेलेले आहेत टोमॅटो, हे बघू शकता तुम्ही कशी साल निघाली याची. प्युरी करून घेऊन आपल्याला पुन्हा गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की नक्की ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून टोमॅटोचं सूप आपलं. अगदी घरातल्या साहित्यापासून आपण बनवलेलं. लसूण तर आपल्याकडं असतोच, गरम मसाल्याचे पण पदार्थ आपल्याकडे असतात. फक्त मी मिरची म्हणजे शक्यतो मिरची कोणी घालत नाहीत, पण आपल्याला फक्त फ्लेवरसाठी आपण नाही, टेस्टसाठी आपण एक मिरची घातलेली आहे. सगळे मी टोमॅटो काढून घेतलेत. त्यात आल्याचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही, बीटसुद्धा घालू शकता.
बीटामुळं काय होतं की बीट जर असेल तर पूर्णपणे रंग त्याचा चेंज होतो, लाल कलरमध्ये असा. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी स्किप केलं त्याला. तर आता हिवाळ्यात आपल्याला जे पौष्टिक पदार्थ आपल्याला लागत आहेत, जे हेल्दी असे सगळे जे म्हणजे आपण जे बनवतो रेसिपीज बनवतो आपण, त्या सगळ्या तुम्ही अगदी तुमच्या आपल्या शरीरासाठी सगळ्या फायदेशीर अशा घ्या तुम्ही. तेलकट वगैरे अजिबात खाऊ नका, पित्त वाढणारे असं काही अजिबात घेऊ नका, जेणेकरून आपल्याला त्रास होईल असा. व्यायामावर भर द्या तुम्ही. अशा पद्धतीनं तुम्ही सगळं टोटल काढून घेतलेलं आहे. त्याला आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. पूर्णपणे आता थंड झालेलं आहे आपलं. तर आता मी साल काढून ठेवलेली बाजूला. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून काढूयात. आता आपण मिक्सरमधून काढून घेतले. तर आता आपल्याला हे पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. यात कोथिंबीरसुद्धा टाकू शकता तुम्ही, आलंही टाकू शकतात. पूर्णपणे असं गाळून घ्यायचे, जेणेकरून फक्त पल्प राहिला पाहिजे, खाली गेला पाहिजे पूर्ण. हे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे कढई. आता यात मी होममेड आपले जे मी घरी बनवलेलं बटर आहे त्याचा वापर करणार आहे. छानसं मेल्ट होऊन द्यायचं आपल्याला. एकदम थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यातच आता मी जिरं टाकणार आहे थोडंसं, आपलं एक थोडंसं टेस्टसाठी आपण जिरं टाकतो यात. पॅन गरम असल्यामुळे जिऱ्याचं लगेच फोडणी होते. आता यातच आपलं जाणार आहे जी प्युरी केलेली आपण टोमॅटोची. असं घट्ट झाले आहे आपलं, थिकनेसपणा बघू शकता तुम्ही. आपल्याला जर थोडीशी पातळ बनवायची असेल तरी आपला जो स्टॉक आहे ना, आपण टोमॅटोचं जे राहिलेला स्टॉक तो जरी यात टाकला तरी चालेल. यातच राहिलेले मी आता बटर टाकणार आहे, त्याच्यामुळे काय होतं टेस्ट छान येते.
हे छान आहे, असंच थिकनेसपणा पाहिजे आपल्याला, खूप पण पातळ नको आहे. तर आता आपण यात मीठ टाकूयात. काळं मीठ वापरलं तरी चालेल किंवा साधं मीठ आपण वापरलं तरी चालेल. यात मीठ चवीपुरतं फक्त मीठ टाकणार आहे मी त्यात. असं होममेड आपलं छानसं सूप तयार आहे आपलं. थोडा वेळ आपण त्याला ठेवूयात उकळी येईपर्यंत, म्हणजे रेडी होईल आपलं. बघू शकता छानपैकी अशी उकळी आली आहे. तर आता आपलं रेडी आहे आता हे सूप. तर आता आपण फक्त उकळी आली की लक्षात घ्यायचं की वास पण छान येतो, स्मेल त्याचा. आणि हे बटर पूर्णपणे वितळले. आणि आपलं होममेड बटर वापरलं तर आणखीन छान टेस्ट वगैरे येते. आपण जे विकतचं आणतो ते जरा थोडंसं भेसळ वगैरे असते. तयार आहे आपलं आता हे. खूप भारी एकदम मस्त अशी थोड्या वेळात होणारी अशी रेसिपी आहे. सगळ्यांनी ट्राय करा आणि थंडीच्या दिवसात शक्यतो तुम्ही घ्याच हे. प्रत्येक पालेभाज्यांचे वगैरे सगळे तुम्ही सूप घेऊ शकता, कडधान्यांचे पण सूप बनवू शकता. तर आता मी गॅस बंद करते. तयार आहे आपलं आता होममेड असं छानसं टोमॅटोचं सूप. तर नक्की सर्वांनी ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.